Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया 2024-25ची, म्हणजे याच वर्षीची, आणि दिनांक आहे 11/1/2025 रोजी झालेली ही परीक्षा. इयत्ता 11वी कला, विषय आहे इतिहास, गुण आहेत 25 आणि 1.5 तासांचा वेळ आहे. सूचना दिलेल्या आहेत त्या वाचून फॉलो करायच्या. 1. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. 2. उजव्या बाजूस प्रश्नांचे गुण दर्शवलेले आहेत. 3. उत्तरपत्रिकेत आकृती पेनानेच काढाव्यात. आकृती याचा अर्थ जे संकल्पना चित्र विचारतात तुम्हाला, तिथे ते चौकोन चौकटी काढायच्या असतात, त्या पेनने काढायच्या. आणि चौथी महत्त्वाची सूचना, प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर सुरू करावे. म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे पहिला, दुसरा, तिसरा नवीन नवीन पानावर लिहायचे, एकाखाली एक लिहायचे नाहीत. या सूचना विचारात घेऊन अतिशय उत्तम अशी उत्तरपत्रिका लेखन करा. या प्रश्नपत्रिकेचा स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओ पण मी तयार करून देईल. इयत्ता 11वी कला शाखेची इतिहास या विषयाची द्वितीय घटक चाचणीची ही प्रश्नपत्रिका आपण पाहूया. स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि या चॅनलची playlist एकदा पाहून घ्या. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. 4 गुण आहेत आणि इथे विधाने पूर्ण करा असं म्हटलंय, म्हणजे पूर्ण विधान लिहायचं, रिकाम्या जागी अचूक पर्याय उत्तर निवडून लिहायचं, उत्तराखाली पेन्सिलने 2 रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची आणि नंतर पुढचं विधान लिहायचं. सगळी विधानं पूर्ण लिहा आणि उत्तराचा शब्द फक्त लिहिला तर योग्य नाही, म्हणून पूर्ण विधान लिहा. क्रमांक 1, सातवाहन राजा हाल याने टिंबटिंब हा ग्रंथ संपादित केला. पर्याय अ बृहत्कथा, ब गाथा सप्तशती, क कातंत्र आणि ड मेघदूत. क्रमांक 2, गुप्तवंशाचा संस्थापक टिंबटिंब हा होता. पर्याय अ श्रीगुप्त, ब घटोत्कच, क समुद्रगुप्त, ड रामगुप्त. 3. व्हाईट हॉर्स टेम्पल हे पहिले बौद्ध मंदिर टिंबटिंब देशात बांधले गेले. पर्याय अ भारत, ब जपान, क चीन, ड इजिप्त. 4. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती टिंबटिंब राज्याच्या काळात झाली. पर्याय अ चालुक्य, ब पल्लव, क चेर, ड राष्ट्रकूट.
प्रश्न क्रमांक पहिल्यातलाच ब आहे. पुढील प्रत्येक संचातील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. 2 गुण आहेत आणि अ गट ब गट दिलेला आहे, जोड्या लावून दिल्यात, पण एक जोडी चुकलेली आहे, ती ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची. पहिला गट पाहूया. 1 कालिदास मालविकाग्निमित्र, 2 गुणाढ्या गाथा सप्तशती, 3 सर्ववर्मा कातंत्र, 4 पतंजली महाभाष्य. दुसरा गट पाहू आपण. 1 सेतुबंध काव्य पाणिनी, 2 हरिविजय ग्रंथ सर्वसेन, 3 इंडिका ग्रंथ मेगॅस्थेनिस, 4 संगीतरत्नाकर शारंगदेव. 2 पैकी 2 सोडवा, 2 गुण आहेत. प्रश्न दुसरा, दिलेले संकल्पना चित्र पूर्ण करा. फक्त 2 सोडवायचे, 3 दिलेले आहेत आणि गुण आहेत 4, म्हणजे एका संकल्पना चित्राला 2 गुण आहेत. 1 दक्षिण भारतातील महत्त्वाची राज्ये लिहायची. 4 रिकाम्या चौकटीमध्ये 4 राज्यांची नावं लिहायची. दक्षिण भारतातील महत्त्वाची राज्ये. दुसरं संकल्पना चित्र विषय आहे भारत रोम व्यापारातील महाराष्ट्रातील महत्त्वाची व्यापारी केंद्रे. 4 व्यापारी केंद्रांची नावं लिहायची आहेत 2 गुणांच्यासाठी. 3 सातवाहन घराण्यातील महत्त्वाचे राजे. 4 राजांची नावं लिहायची आहेत. सातवाहन घराण्यातील महत्त्वाचे असणारे राजे. 2 गुण आहेत, 3 पैकी 2 सोडवायचे. प्रश्न क्रमांक तिसरा, टिपा लिहा. फक्त 2, 3 दिलेले आहेत, त्यापैकी 2 टिपा लिहायच्या, 4 गुण, म्हणजे एक टीप लिहिली तर 2 गुण. 1 गाथा सप्तशती, 2 गुप्तकालीन शिल्पकला, 3 दक्षिण भारतातील नाणी. 3 पैकी 2 सोडवा, 4 गुण. प्रश्न चौथा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. 6 गुण आहेत. 1 गुप्त काळात स्थानिक जमीनदारांच्या हाती सत्ता केंद्रित झाली. 2 दक्षिण भारतात चालुक्यांची सत्ता प्रबळ झाली. 3 व्यापारी रेशीम मार्गाच्या कमी अंतराच्या शाखेचा अवलंब क्वचितच करीत असत. प्रश्न शेवटचा आहे पाचवा. 1 सातवाहन घराण्याची माहिती दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे दिलेले आहेत. अ उदय आणि राज्यविस्तार, ब प्रशासन व्यवस्था, क उद्योग व व्यापार. 2 गुप्त कालखंडातील विविध क्षेत्रांमधील प्रमाणीकरण कसे झाले आहे ते लिहा. अ गुप्त काळातील प्रशासन विभागणी, ब शेतीच्या अर्थव्यवस्थेची पुनर्रचना, क गुप्तकालीन नाणी व नाणकशास्त्रातील प्रगती. हे 2 प्रश्न आहेत, त्यापैकी एकच प्रश्न लिहायचा आहे, त्याला 5 गुण निर्धारित केलेले आहेत. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि प्रश्नपत्रिका सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी बनवणार आहे.
धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.